नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे YD talk या शोमध्ये. मित्रांनो, तुम्ही सगळेच जण कमेंट करायचे की आम्ही BCA करू, MCA करू, की आम्ही इंजिनिअरिंग करू, की आम्ही BCS करू, की आम्ही MCS करू. आज या सगळ्याच प्रश्नांवरती दिलखुलास चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत रेणुका तनपुरे मॅम, ज्या की पायरन्स इन्स्टिट्यूटमधील IBMA या ठिकाणी MCAच्या HOD आहेत. मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या YD टॉकमध्ये.
धन्यवाद सर, मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल. मी
सध्या इंडियामध्ये 2024मध्ये जवळपास 2.5 लाख ITचे जॉब आहेत. So what do you think, आता तुम्हाला जवळपास 10 वर्षाचा एज्युकेशनल एक्सपिरियन्स आहे, तुम्ही एवढ्या विद्यार्थ्यांना घडवलं आहे, तुम्ही ITचं मार्केट दोन वेळेस पडताना आणि घडताना बघितलं आहे.
Yes.
So that's why asking की येत्या 2 वर्षानंतर जे काही आमचे MCAला जे काही विद्यार्थी ॲडमिशन घेतील किंवा 3 वर्षानंतर जे काही ग्रॅज्युएशन कंप्लीट करतील, त्या विद्यार्थ्यांसाठी 3 वर्षानंतर what do you think, 2.5 लाखाचे किती जॉब क्रिएटेड असतील इन 2027?
इन 2027 जर आपण बोलायचं ठरलं तर बऱ्याचशा करिअर्स अपॉर्च्युनिटी ज्या असतील अवेलेबल, ते मुलांनी ग्राब केलेले असतील, कारण की आपण टेक्नॉलॉजी बघतोय की व्हास्ट यूज ऑफ टेक्नॉलॉजी आहे आणि मुलं टेक्नोसाविक आहे आपल्यापेक्षा जास्त किंवा दोन पावलं पुढे आहेत ते टेक्नॉलॉजीमध्ये त्या गोष्टी आणि त्यांना ती आवड आहे ते आत्मसात करण्याची. फक्त एवढं आहे का त्यांनी तो स्किल सेट जो आहे तो जपला पाहिजे, इम्प्रूव्ह करत राहिलं पाहिजे, नवीन शिकत राहिलं पाहिजे. मला जॉब मिळाला, ओके ठीक आहे ना, आता जॉब मिळतोय, झालंय आता सेटल, नाही, अपग्रेडेशन त्यांना पाहिजे, स्किल सेट नवीन पाहिजे, कारण की आपण ऐकलं ना, तो थांबला तो संपला, थांबून जमणार नाही.
अपडेटेशन पाहिजे. राईट. मग एकंदरीत 2.5 लाखावरून 2027मध्ये किती numbers of IT jobs available असतील तुमच्या अंदाजे?
नवीन तेवढंच 2.5 लाख, तेवढ्याच अपॉर्च्युनिटी अवेलेबल असतील.
Okay, got it.